नमस्कार मंडळी, तर चला मी आज तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी केरला स्टाईल चिकन करी. तर चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी घेतलेलं आहे चिकन. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याला लावायचे 2 चमचे मीठ, 1 मोठा चमचा हळद घेतलेली आहे. छान मिक्स करून घेतात. चिकन जास्त आहे म्हणून मी हळद मीठ जास्त घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये घ्यायचं तेल, त्यामध्ये घालायचं बारीक कट करून घेतलेला कांदा. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतले की घालायचं आहे चिकन. चिकनसुद्धा छान तेलामध्ये मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. आता चिकन आपलं छान तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, पातेल्यावरती ठेवायचं झाकण, त्याच्यावरती पाणी ठेवायचं आणि चिकनला स्वतःचं पाणी सुटू द्यायचं आहे, जेणेकरून चव खूप छान लागते. आता तुम्ही डायरेक्टसुद्धा शिजवू शकता सगळं मसाले वगैरे टाकून, पण मला इथे अळणी रस्सा हवा होता म्हणून मी अशा प्रकारे शिजवून घेतलेला आहे. आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवूया. तर काय करायचं बघा, कढईमध्ये घेतलेला आहे 2-3 तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, 1 चमचा जिरे, छान भाजून घ्यायचं. आता हे भाजून झालं की एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये मी एक नारळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. आता इथल्या रेसिपीमध्ये ओला नारळाचा जास्त वापर होतो म्हणून मी ओला नारळ घेतलेला आहे. छान आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता नारळसुद्धा खोबरंसुद्धा छान आपल्याला भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा मी घेतलेलं आहे 2 मीडियम साईजचे उभे पातळ कट करून घेतलेले कांदे. कांदेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहे. आता घालायचं आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 टोमॅटो, ते सुद्धा छान मिक्स करून घेऊया भाजून. आता सर्व भाजून झालं की घालायचं थोडीशी कोथिंबीर, छान वाटण वाटून आपल्याला घ्यायचं आहे. आता चिकनसुद्धा आपलं शिजलेलं आहे. आता एका कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये घालायचं आहे करून घेतलेलं आपलं वाटण. आता वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण परतले की घालायचे मसाले. 2 चमचे मिरची पावडर घालायची, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड. आता थोडीशी आपली चटणी 1 चमचा घातलेली आहे मी. मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि छान मसाले भाजून घ्यायचे आहेत. सर्व तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा मसाल्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता चिकन घालायचं याच्यामध्ये.
सर्व चिकन मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जसा घट्ट पातळ जसा हवा रस्सा तसा तुम्ही ठेवू शकता इथे. आता मला जेवढा रस्सा हवा होता मी तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे गरम. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक 2 मिनटं आपल्याला नुसता रस्सा उकळून घ्यायचा आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जर अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर आहे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.